नमस्कार, Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलमध्ये मी दिनेश गवई तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत करतो. आपण बघितलं आहे ट्रिग्नोमेट्रीचंच पार्ट 1. या पार्ट 1मध्ये आपण ट्रिग्नोमेट्रीचे सर्व बेसिक कन्सेप्ट बघितलेले आहेत, ट्रिग्नोमेट्रिक रेशोज, ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज आणि त्याचबरोबर मी तुम्हाला क्वाड्रंटसुद्धा सांगितले आणि काही एक्झाम्पलसुद्धा तुमचे कव्हर करून दिले होते. आज आपण या ट्रिग्नोमेट्री चॅप्टरमधला अत्यंत महत्त्वाचा असणारा असा घटक म्हणजेच ट्रिग्नोमेट्रिक टेबल, त्रिकोणमितीय टेबल आपण बघणार आहोत. तर जास्त वेळ न घेता आपण आपल्या टॉपिककडे येऊया, ट्रिग्नोमेट्रिक टेबल. तर लक्ष द्यायचं आहे एकदम सुरुवातपासून तर शेवटपर्यंत. ट्रिग्नोमेट्रिक टेबल तुम्हाला आयुष्यभर पाहण्याची गरज पडणार नाही, कधीही तुम्ही विसरणार नाही. एवढ्या सोप्या ट्रिक्सनुसार मी तुम्हाला समजून सांगणार आहे. ठीक आहे, तर बघा ट्रिग्नोमेट्री टेबल आहे. ठीक आहे, तर लक्षात घ्या, पहिले काय करा, 0 1 2 3 4 हे नंबर लिहून टाकायचे. ठीक आहे, त्यानंतर या सर्वांच्या छेदामध्ये 4 लिहायचे, या सर्वांच्या छेदामध्ये 4 लिहायचे. ओके, 0 1 2 3 4 लिहिले, सर्वांच्या छेदामध्ये 4 लिहिले. आता त्या सर्वांचं वर्गमूळ घ्यायचं. काय घ्यायचं? वर्गमूळ. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे? आता बघा 0/4 वरती 0 आहे म्हणजे उत्तर 0च येईल आणि 0चं वर्गमूळ किती येईल? 0 खाली लिहिलं. 1/4, 1चं वर्गमूळ 1, 4चं वर्गमूळ 2, 2/4 याला संक्षिप्त रूप देता येते, बे एक बे, बे दुनी 4, बरोबर आहे. आता वर्गमुळात 1/2 राहिलं, 1चं वर्गमूळ निघलं 1, 2चं वर्गमूळ निघत नाही म्हणून याचं उत्तर आलं वर्गमुळात 1/2. इथं बघा वर्गमुळात 3/4 आहे, 3चं वर्गमूळ निघत नाही म्हणजे याचं उत्तर आलं वर्गमुळात 3 आणि 4चं वर्गमूळ किती आलं 2. इथं 4/4 आहे म्हणजे याचं उत्तर 1 आहे आणि वर्गमुळात 1 म्हणजे याचं उत्तर किती आलं 1. ठीक आहे, इथपर्यंत काय अडचण आहे? सर्वांचं आपण वर्गमूळ घेतलं आणि किमती काढल्या. ठीक आहे, मग पुढे आता आपला टेबल बघू. तर बघा पहिला कोन असतो 0 अंशाचा, दुसरा कोन असतो 30 अंशाचा, तिसरा कोन असतो 60 अंशाचा, तिसरा कोन असतो 45 अंशाचा, चौथा कोन असतो 60 अंशाचा आणि शेवटचा कोन असतो 90 अंशाचा. हे 90 पासून 360 पर्यंत आहेत, पण महत्त्वाचे आपले 90 पर्यंत आहेत, बरोबर आहे. हे कोन आपण लिहिले. ठीक आहे, आणि या कोनांमध्ये आता आपल्याला किमती काढायच्या आहेत साईन थिटाची. किंमत कशाची काढायची आहे? साईन थिटाची. ठीक आहे, तर बघा आपण जे किमती काढल्या त्या सर्व साईन थिटाच्या किमती झाल्या. पहिले आपण 0 1 2 3 4 लिहिले, सर्वांच्या छेदामध्ये 4 लिहिले. 4 लिहिल्यानंतर सर्वांचं काय घेतलं? वर्गमूळ घेतलं. तर पहिली किंमत आपल्याला 0 भेटली, म्हणून साईन 0ची किंमत उत्तर किती आहे? 0. दुसरं साईन 30ची किंमत किती आली? 1/2, ही दुसरी किंमत. साईन 45ची किंमत आली 1/2. ठीक आहे. साईन 60 अंशाची किंमत आली वर्गमुळात 3/2 आणि साईन 90 अंशाची किंमत आली 1. हा झाला आपला साईनचा टेबल तयार. ठीक आहे, हा आपला साईनचा टेबल तयार झाला. पुढे आपल्याला कॉस थिटा काढायचा आहे, है ना. मग आता कॉस थिटाच्या आपल्याला किमती काढायच्या आहेत. तर बघा साईनच्या जे किमती आहेत त्याच्या अपोजिट डायरेक्शननं किमती लिहिल्या, म्हणजे इकडून किमती लिहिल्या की ते कॉसच्या किमती झाल्या. म्हणजे शेवटचा अंक 1 आहे हा लिहिला, त्याच्या आधी वर्गमुळात 3/2 आहे ती दुसरी किंमत, त्याच्या आधी 1/2 आहे ती तिसरी किंमत, त्याच्या आधी 1/2 आहे ते चौथी किंमत आणि त्याच्या आधी 0 आहे ती पाचवी किंमत. म्हणजे ह्या झाल्या कॉस थिटाच्या सर्व किमती. म्हणजे कॉस 0ची किंमत किती आली? 1. कॉस 30 अंशाची किंमत आली वर्गमुळात 3/2, कॉस 45 अंशाची किंमत आली 1/2, कॉस 60 अंशाची किंमत आली 1/2 आणि कॉस 90 अंशाची किंमत आली 0. झालं, साईन आणि कॉसच्या किमती भेटल्या. पुढे टॅन थिटा, टॅन थिटा. आता टॅनच्या आपल्याला सर्व किमती काढायच्या आहेत, आहे ना. तर आपल्याला माहीत आहे, लक्ष द्या इकडे, टॅन थिटा बरोबर काय असतं रे? साईन थिटा छेद कॉस थिटा, आहे ना. टॅन थिटा बरोबर साईन थिटा छेद कॉस थिटा असते. मग आता टॅन थिटा मला काढायचा आहे, म्हणजेच टॅन 0ची किंमत काढायची आहे, टॅन 30ची किंमत, टॅन 45 अंश, टॅन 60 अंश किंवा टॅन 90 अंश काढायचा असेल तर साईन 0 भागेला कॉस 0, साईन 30 भागेला कॉस 30, साईन 45 भागेला कॉस 45 अशा तऱ्हेनुसार किंमत निघतील. म्हणून मला पहिली किंमत आहे टॅन 0ची, म्हणून मी टॅन 0 बरोबर साईन 0 अंश अपॉन कॉस 0 अंश, बरोबर. मग टॅन 0 अंशाची किंमत काढायची आहे.
म्हणून साईन 0 अंश, तर साईन 0 अंशाची किंमत किती आहे? 1 आहे. आणि कॉस शून्य, सॉरी, साईन 0 अंशाची किंमत किती आहे? 0 आहे. आणि कॉस शून्याची किंमत किती आहे? 1. म्हणजे 0 छेद 1 याचं उत्तर किती आलं? 0. म्हणजे टॅन शून्याची किंमत किती भेटली आपल्याला? 1 भेटली. अशा तऱ्हेनं आपल्याला प्रत्येक किमती काढावं लागतील. तर बघा, दुसरी किंमत आपल्याला टॅन 30 अंशाची काढायची आहे. दुसरी किंमत काढायची आहे टॅन 30 अंशाची. मग टॅन 30 अंश बरोबर साईन 30 अंश. मग साईन 30 अंशाची किंमत किती आहे? 1/2. छेदामध्ये कॉस 30 अंशाची किंमत किती आहे? वर्गमुळात 3/2. ठीक आहे. बघा, छेद दोन छेद आले, मध्ये एक रेषा आहे, म्हणजेच भागाकाराची रेषा आहे, म्हणजे व्यवहारी अपूर्णांकाचा भागाकार झाला. तर व्यवहारी अपूर्णांकाचा भागाकार करताना आपण पहिला अपूर्णांक जसा तसा लिहितो, गुणाकारात चिन्ह देतो आणि दुसरा अपूर्णांकाचं गुणाकार व्यस्त करतो, म्हणजेच खाली मुंडकं वर पाय करतो. मग हा 2 वरती गेला, वर्गमुळात 3 खाली आला, हा 2 2 कटला, म्हणजे वरती राहिलं 1 आणि खाली आलं वर्गमुळात 3. म्हणजे आपल्याला टॅन 30ची किंमत भेटली 1 छेद वर्गमुळात 3. ठीक आहे. पुढे आपल्याला टॅन 45 अंशाची किंमत काढायची आहे. तर टॅन 45 अंश बरोबर काय? साईन 45 अंश छेदामध्ये कॉस 45 अंश. ठीक आहे. बघा इकडे टॅन 45 अंश काढायचा आहे. टॅन 45 अंश बरोबर साईन 45ची किंमत किती आहे? 1 छेद वर्गमुळात 2 आणि छेदामध्ये कॉस 45ची किंमत किती आहे? 1 छेद वर्गमुळात 2. इथं बघा, वरती पण 1 छेद वर्गमुळात 2 आहे, खाली पण 1 छेद वर्गमुळात 2 आहे. जी संख्या भागेला ती संख्या उत्तर काय असते? 1. म्हणजे याचं उत्तर किती आलं? 1 आलं. पुढे आपल्याला टॅन 60ची किंमत काढायची आहे. मग टॅन 60 अंश बरोबर, टॅन 60 अंश बरोबर काय? साईन 60 अंश. साईन 60 अंशाची किंमत किती आहे? वर्गमुळात 3/2 आणि कॉस 60 अंशाची किंमत किती आहे? 1/2, म्हणून छेदामध्ये 1/2. परत वर्गमुळात 3/2 जसा तसा, इथं गुणाकारात चिन्ह, हा 2 वरती 1 खाली, 2 2 कटला, म्हणजे उत्तर येईल वर्गमुळात 3/1 आणि 1 लिहिण्याची गरज नाही, म्हणजे याचं उत्तर किती येईल? वर्गमुळात 3. म्हणजे टॅन 60 अंशाची किंमत भेटली आपल्याला वर्गमुळात 3. ठीक आहे. आणि पुढे शेवटचं आहे टॅन 90 अंश बरोबर, टॅन 90 अंश बरोबर साईन 90 अंश, साईन 90ची किंमत किती आहे? 1. आणि कॉस 90ची किंमत आहे 0, म्हणजे 1/0. आपल्याला माहीत आहे कोणत्याही संख्येचा छेद 0 नसतो, तर अशा ठिकाणी त्याचं उत्तर काढता नाही येत, म्हणून त्याला आपण अव्याख्य म्हणतो किंवा त्याला आपण not defined असं म्हणू. Not define म्हणजेच ND, not define किंवा अव्याख्य आपण असं म्हणू शकतो. म्हणजेच आपल्याला ह्या टॅनच्या सर्व किमती भेटल्या 0 अंश, 30 अंश, 45, 60 आणि 90 अंशाचे. कारण आपल्याला माहीत आहे टॅन थिटा बरोबर काय असते? Sine theta upon cos theta. म्हणून मी साईन 0 भाग्याला कॉस 0 केलं, उत्तर भेटलं 0. पुढे टॅन 30 अंशासाठी साईन 30 अंश भागेला कॉस 30 अंश, उत्तर भेटलं 1 छेद वर्गमुळात 3. टॅन 45 अंश काढायचं असलं तर साईन 45 1 छेद वर्गमुळात 2 अपॉन कॉस 45 1 छेद वर्गमुळात 2, जोस तो अपूर्णांक आहे म्हणून एक उत्तर. परत टॅन 60 अंश बरोबर वर्गमुळात 3 छेद 2, छेदामध्ये 1 छेद 2, 2 2 कटला, 1 खाली राहिला, म्हणजे वर्गमुळात 3 छेद 1 म्हणजे उत्तर आलं 1. आणि इथं 1 छेद 0 येत होता, म्हणजे कोणत्याही संख्येच्या छेदामध्ये 0 नसते, म्हणजे त्याचं उत्तर असते not defined, अव्याख्य. ठीक आहे, झाला टॅनच्या किमती. पुढे कॉटच्या किमती काढणं सोप्या जातील. आता कॉटच्या किमती काढायचं म्हटलं तर सरळ सरळ टॅनच्या ज्या किमती आहेत इकडूनपासून लिहून टाका. म्हणजे पहिले ND येईल म्हणजेच not defined, नंतर येईल वर्गमुळात 3, नंतर येईल 1, नंतर येईल 1 छेद वर्गमुळात 3 आणि हे येईल 0. म्हणजे झाल्या कॉट थिटाच्या किमती. ठीक आहे, हे झाल्या कॉट थिटाच्या किमती. किंवा दुसरी पद्धत काय असू शकत होती, आपल्याला माहीत आहे टॅन थिटा बरोबर 1 छेद कॉट थिटा आहे ना, किंवा कॉट थिटा बरोबर 1 छेद टॅन थिटा आहे ना. मग टॅन थिटाच्या ज्या किमती आहेत त्याचा खाली मुडकं वर पाय केलं की आपल्याला कॉट थिटाच्या किमती भेटल्या असत्या. बघा आता 0 आहे याची किंमत, याच्या छेदामध्ये काही नाही म्हणून 1 आहे, मग 1 छेद 0 केलं असतं तर उत्तर आलं असतं not defined. पुढे वर्गमुळात 3 वरती गेला असता 1 खाली आला असता, खाली मुंडकं वर कप आहे म्हणजे वर्गमुळात 3 वरती 1 खाली म्हणजे उत्तर आलं वर्गमुळात 3. एकच्या छेदामध्ये काही नाही म्हणजे 1 आहे म्हणजे 1 छेद 1 उत्तर येईल 1. आता हा वर्गमुळात 3 आहे, याच्या छेदामध्ये काही नाही म्हणजेच काय उत्तर 1 आहे, म्हणजे 1 वरती गेला वर्गमुळात 3 खाली, हे उत्तर आलं. ND आहे म्हणजे याचा अर्थ काय आहे 1 छेद 0 आहे. आता 0 वरती गेलं 1 खाली आला म्हणजे उत्तर आलं 0. असं सुद्धा आपण काढू शकलो असतो. काय हरकत नाही, आपला सोप्या पद्धतीनुसार पाहायचं आहे. म्हणजे आपण टॅन थिटाच्या किमती काढल्या की इकडून लिहिल्या की कॉट थिटाच्या किमती आपल्याला भेटतील, जसं आपण कॉसचं केलं. ठीक आहे, पुढे आपल्याला सेक थिटा काढायचा आहे समजा, तर सेक थिटासुद्धा सोपी आहे. तर सेक थिटा काढायचा असेल तर लक्षात घ्या, थोडंसं इकडचं रब करून घेऊ आपण. आपल्याला माहीत आहे सेक थिटा बरोबर काय आहे, कालच आपण बघितलं, सेक थिटा बरोबर असते सेक थिटा बरोबर असते 1 छेद कॉस थिटा, 1 छेद कॉस थिटा. मग आता मला सेक थिटा काढायचा असेल तर कॉसच्या ज्या किमती आहेत त्याला गुणाकार व्यस्त, त्याला व्यस्त केलं. व्यस्त केलं म्हणजे काय? खाले मुंडकं वर पाय, वर पाय आणि खाले मुंडकं जर केलं तर आपल्याला सेक थिटाच्या किमती भेटतील. बघा, सेक थिटाची किंमत काढायचं, कॉसच्या खाली मुंडकं वर पाय करा. आता याची किंमत 1 आहे, याच्या छेदामध्ये काही नाही म्हणजेच 1. हा 1 वरती गेला आणि 1 खाली आला म्हणजे 1 छेद 1च आहे, म्हणजे याचं उत्तर आलं 1. ठीक आहे, याचं उत्तर किती आहे? वर्गमुळात 3 छेद 2 आहे. हा 2 वरती जाईल, वर्गमुळात 3 खाली, म्हणजे याचं उत्तर आलं 2 छेद वर्गमुळात 3. याचं छेद काय आहे? 1 छेद वर्गमुळात 2, म्हणजे हा वर्गमुळात 2 वरती 1 खाले, 1 लिहिण्याची गरज नाही, म्हणजे याचं उत्तर आलं वर्गमुळात 2. परत याला खाली मुंडकं पाय जर केलं तर हा 2 वरती जाईल, 1 खाली येईल, म्हणजे याचं उत्तर येईल 2. आता याच्या छेदामध्ये काही नाही म्हणजेच 1 आहे, 1 वरती गेला तर 0 खाली येईल, मग 0 खाली आला म्हणजे त्याचं उत्तर काढता येत नाही, म्हणून आपण त्याला म्हणतो not defined किंवा अव्याख्य. आणि शेवटची किंमत आहे आपली कोसेक थिटाची. तर कोसेक थिटा काढण्यासाठी सेक थिटाचे जे किमती आहेत ते इकडच्या साईडने लिहून टाका, म्हणजे पहिले ND, नंतर 2, नंतर वर्गमुळात 2, नंतर 2 छेद वर्गमुळात 3 आणि 1. हे झालं कोसेक थिटाच्या किमती. म्हणजे इकडून सगळ्या किमती आपण कोसेक थिटाच्या लिहून टाकल्या, सेक थिटाच्या ज्या होत्या त्याच्या उलट्या किमती आपण लिहून टाकल्या कोसेक थिटा. किंवा दुसरी पद्धत काय असेल, कोसेक थिटा बरोबर आपल्याला माहीत आहे कोसेक थिटा बरोबर 1 छेद साईन थिटा. मग साईनच्या किमतीचं खाली मुंडकं वर पाय केलं की आपल्याला कोसेक थिटाच्या किमती भेटतील. 0 छेद 1 आहे, 1 छेद 0 म्हणजे अव्याख्य, ND not defined. 1 छेद 2 आहे, 2 वरती 1 खाले म्हणजे उत्तर आलं 2. 1 छेद वर्गमुळात 2 आहे, वर्गमुळात 2 वरती 1 खाले म्हणजे उत्तर आलं वर्गमुळात 2. वर्गमुळात 3 छेद 2 आहे म्हणजे 2 वरती वर्गमुळात 3 खाले, 2 छेद वर्गमुळात 3. 1 छेद 1 आहे म्हणजे 1 परत वर गेला तरीसुद्धा 1 छेद 1च येईल, म्हणजे उत्तर आलं 1. अशा तऱ्हेने आपण कोसेक थिटाच्या सुद्धा किमती पाहू शकतो. ठीक आहे, लक्षात आलं कसा टेबल लक्षात ठेवायचा? हे अत्यंत सोपी पद्धत आहे हा ट्रिग्नोमेट्रिक टेबल लक्षात ठेवण्याची. आणि तुम्ही जर पेपर बघितले असतील तर ट्रिग्नोमेट्रीच्या डायरेक्ट डायरेक्ट किमती देऊन तुम्हाला प्रश्न विचारतात, सरळ सरळ तुम्हाला प्रश्न विचारला जातो. सपोज मी इथे लिहितो साईन 30 अंश अधिक कॉस 60 अंश बरोबर उत्तर किती? साईन 30 अंश अधिक कॉस 60 अंश बरोबर उत्तर किती? ठीक आहे, प्रश्न खूप सोपा आहे, पण मला साईन 30ची किंमत काढता नाही येत किंवा साईन 60ची किंमत नाही काढता येत. तुम्हाला माहीत असेल 0.5 आपली मेरिट लिस्ट हुकून जाते रेल्वेमध्ये किंवा स्टाफ सिलेक्शनमध्ये किंवा बँकिंगमध्ये. तर बघा साईन 30ची किंमत या टेबलमध्ये पाहू शकतो मी, साईन 30च्या मध्ये काय आहे 1 छेद 2 आहे, म्हणजे साईन 30ची किंमत आहे 1 छेद 2 अधिक कॉस 60ची किंमत बघा, कॉस 60ची किंमत आहे परत 1 छेद 2 म्हणजेच 1/2 अधिक 1/2, अर्धा अधिक अर्धा, उत्तर किती? 1. म्हणजे याचं उत्तर काय भेटलं? 1. ठीक आहे. म्हणजे टेबल जर तुम्हाला काढता आला तर तुम्ही हे प्रश्न खूप इझिली सॉल्व्ह करू शकता. त्यासाठी टेबल लक्षात ठेवणं गरजेचं आहे. आणि या अगोदर मी ज्या कन्सेप्ट सांगितल्या होत्या, ट्रिग्नोमेट्रिक रेशोज जे सांगितले होते, ट्रिग्नोमेट्रिक आयडेंटिटीज ज्या सांगितल्या होत्या आणि क्वाड्रंटचा जो पार्ट सांगितला होता तो सुद्धा तुम्ही लिहून काढा नोटबुकमध्ये. पहिला पार्टसुद्धा अगोदर बघा, तरच तुम्हाला हा ट्रिग्नोमेट्रिक टेबल समजायला सोपी जाईल. आणि ट्रिग्नोमेट्रिक टेबल जर तुम्हाला समजला तर याच्यापुढे आता कुठलंही त्रिकोणमितीचं उदाहरण येऊ द्या, मी तुम्हाला चॅलेंज देऊन सांगतो की तुम्ही सोडवू शकणार. पुढच्या लेक्चरमध्ये आपण सर्व ट्रिग्नोमेट्रीचे जे आपल्या स्टाफ सिलेक्शनमध्ये असतील किंवा जास्तीत जास्त रेल्वेमध्ये आलेले प्रश्न ते आपण बघणार आहोत प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपरमधले, आणि जास्तीत जास्त प्रॅक्टिस करण्याचा या ट्रिग्नोमेट्री चॅप्टरचा प्रयत्न करणार आहोत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचण्याचा प्रयत्न करा. आणि Nirdhar Competitive Hub या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब बटनाजवळचं जे बेल आयकॉनचं चिन्ह आहे त्यालासुद्धा प्रेस करा, जेणेकरून मी कोणताही नवीन व्हिडिओ जर यूट्यूबला अपलोड केला तर त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल. आजच्या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. धन्यवाद.